Sangli जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून भाजपचे आमदार Gopichand Padalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार JAYANT PATIL यांच्यातील आरोप प्रत्यारोपांनी वातावरण चांगलंच तापलंय. एकीकडे पडळकर सतत JAYANT PATIL यांच्यावर निशाणा साधत आहेत, तर दुसरीकडे पाटील यांनीही तितक्याच जोरदार शब्दात प्रत्युत्तर दिले. नेमकं Gopichand Padalkar आणि JAYANT PATIL यांच्यातील वाद का रंगलाय आणि त्याची चर्चा सध्या काय होते तेच सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आमदार Gopichand Padalkar यांनी JAYANT PATIL यांना थेट आव्हान दिलंय. हिंमत असेल तर आमदारकीचा राजीनामा द्या आणि माझ्या विरुद्ध निवडणूक लढा. या आव्हानानंतर Sangli तील राजकारणात नवा रंग भरलाय. यावर प्रत्युत्तर देताना JAYANT PATIL हे म्हणालेत की माझा प्रॉब्लेम काय आहे माहितीये का? मी मंगळसूत्र चोरांच्या विरोधात लढत नाही, पण मुद्दा मतचोरीचा आहे. ज्या ठिकाणी मतचोरी झालीये तिथे राजीनामा द्यावा आणि पुन्हा निवडणुका घ्याव्यात. पाटील यांच्या या विधानाने पडळकरांवर सरळ घाव घालण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. Gopichand Padalkar आणि JAYANT PATIL यांच्यातील जो वाद रंगलाय यामध्ये सुद्धा आता पाटील यांनी पडळकरांवर अप्रत्यक्षरित्या टोला लगावलाय आणि ते नेमकं काय म्हणालेत ते पाहूया.
माझा प्रॉब्लेम काय आहे? मी मंगळसूत्र चोरांच्या विरुद्ध लढत प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे ना, नाही काय मी लगेच दिला असता. पण मुद्दा काय आहे? मुद्दा आहे वोट चोरी झाली, जिथे झाली तिथं राजीनामा द्या आणि परत एकदा निवडणूक घ्या.
JAYANT PATIL यांनी केलेल्या टीकेवर Gopichand Padalkar यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. जयंत पाटलांची मानसिकता खचल्यासारखी वाटते. ते म्हणतात तसे Sangli जिल्हा वाळवा तालुका झुकत नाही हे खरं आहे, पण JAYANT PATIL झुकत नाहीत तर थेट पालथेच पडतात असा टोला Gopichand Padalkar यांनी JAYANT PATIL यांना लगावलाय. Sangli तील या शाब्दिक युद्धामुळे आगामी काळात स्थानिक राजकारण आणखी तापण्याची चिन्ह स्पष्टपणे दिसून येत आहेत. दोन्ही आमदारांमधील हा संघर्ष केवळ वैचारिक नाही तर थेट प्रतिष्ठेचा प्रश्न बनलाय. तर आता येणाऱ्या काळात Gopichand Padalkar आणि JAYANT PATIL यांच्यातील वाद कुठपर्यंत जातोय आणि यासोबतच ते एकमेकांवर कशा पद्धतीने शाब्दिक वार करताय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर अधिवेशनाच्या काळापासूनच आमदार Gopichand Padalkar हे अधिकच चर्चेत येताना पाहायला मिळाले. त्यानंतर इस्लामपूर आणि ईश्वरपूर यांच्या नावातील जो बदल करण्यात आला त्याचं श्रेय हे JAYANT PATIL यांनी घेतलं असा सुद्धा आरोप त्यांनी केला होता. आणि हे नाव जेव्हा चेंज करण्यात आलं त्यानंतर सुद्धा यांचा वाद सर्वांनाच पाहायला मिळाला होता. आमदार Gopichand Padalkar यांना अनेक समर्थक लाभले आहेत, तसेच आमदार JAYANT PATIL यांचे सुद्धा अनेक समर्थक आहेत. तर यांच्या समर्थकांमध्ये सुद्धा कधी कधी शाब्दिक बाचाबाची होताना दिसून येत असते. पण आता या मुद्द्यावरून कोण कोणावर वार करतंय, शाब्दिक प्रतिहल्ला करतंय हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. या सर्व प्रकरणाबाबत तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतंय, या दोघांपैकी नेमकं कोण बरोबर आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.